सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख.
हा जनसमुदाय हा माझी विजयाची खात्री आहे.
कोण मतं देणार नाही, म्हणून आजचे आमदार उद्याचे भावी अमरावती जिल्ह्याचे निश्चित
तिकीटवर निवडून आणल्यानंतर 2 दिवसात जो माणूस पक्ष सोडतो.
की नवनीत राणा यांना आम्हाला पाडायचं आहे.
आता जनतेने
निवडणुकीचं वातावरण तापत आहे आणि उन्हाचा पारा जसा गरम होत आहे तसा नेत्यांचे पण पारे गरम होताना आपल्याला दिसत आहे. सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर गावचे सरपंच, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर आरोग्य सभापती आणि त्यानंतर दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंतराव वानखडे आज आता थेट महाविकास आघाडीच्या तर्फे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. आज आपण लेगावमध्ये आलेलो आणि लेगाववासियांचे बळवंतरावविषयी काय प्रतिक्रिया ते आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. काय म्हणता?
काही नाही म्हणत बसलो.
आपलं आता लोकसभा निवडणूक आहे.
आता त्या दिवशी चालते.
ऐकून घ्या ना, आपली लोकसभा निवडणूक आहे. 3 ते 4 ते 5 कॅन्डिडेट उभे आहेत.
असं.
बळवंतराव वानखडे आहेत तुमच्या गावचे, त्यानंतर प्रहारमधून दिनेश बूब आहेत, भाजपमधून नवनीत राणा आहेत आणि आनंदराज आंबेडकर आहेत.
हो ना.
प्रहारमधून दिनेश बूब आहेत. महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत बळवंतराव वानखडे हे तुमच्या गावचे आहेत. काय वाटते, कोणाला कोण योग्य वाटेल?
नाही, असं आम्ही असं कोणाला म्हणजे कोणाचं म्हणजे हे नाही करत की बाबा नाही, कोणाचं नाव नाही घेत आम्ही. <laughs> कोणाचं नाव घेऊन सण्या आपलं खूप त्या आपल्याबद्दल त्याचं मन खराब होते.
बरोबर.
नाही, आपण कोणाचं नाव नाही घेत.
तरी एकंदरीत असं काय तुम्हाला चित्र वाटतं लोकसभेचं?
कोणी बी असो बिचारा, कोणी बी निवडून येऊ, आपल्याला काय घेणं काय देणं, <laughs> काही कोणाची.
काय काका काय वाटते?
काही आम्ही त्याचा विचार मग करू काही.
गावाच्या विकासासाठी कोण योग्य वाटेल?
आम्हाला त्या टायमावर बराबर करू, ते काही आण नको मग आपण लावू नको.
गावामधले काही ज्येष्ठ नागरिक असतात, आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया घेतो. किती लोकसंख्या आहे बाबा गावाची?
हे असोले का तिकडे किती काय काय मतलब उरला तुझा, मला काही मतलब नाही.
गावात तर भरपूर भरपूर आले वाटतं.
वा जा, मी काय बस बस तर बस.
बसायला की म्हणा थोडा.
येतो मग.
हा नाही बस.
येतो. जो सह्याद्री व वऱ्हाड माझा न्यूजने माझा जिल्हा माझा खासदार हा जो प्रोग्राम आपण आयोजित केलेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्या संदर्भात आज आपण दर्यापूर तालुक्यातील लेगावमध्ये आलेलो होतो. तर लेगाववासियांच्या काय प्रतिक्रिया लोकसभेच्या संदर्भात ते आज आपण जाणून घेऊ.
आमच्या गावातून बळवंतराव भाऊ खासदार झाले पाहिजे हे आमची इच्छा आहे. मनाभावापासून मी कुराळे मिस्त्री बोलतो. आमच्या गावाचा माणूस सोडून आम्ही कोणाला मतदान करणार नाही, किती आमच्या बडी पडू दे.
आम्हाला आमच्या गावाचा बळवंत वानखडे पाहिजे, फक्त दुसरं कोण नाही पाहिजे. पटलं काय? एवढा मोठा आम्ही तळा काढून त्याला मोठं करून आलो, कशासाठी करून आलो? आमच्या गावाचा विकास होऊन राहिला. आज आमदार झाल्यामुळे आमच्या घरापर्यंत गल्लीपर्यंत गोळात रोड झाले, रोड होऊन राहिले आमच्या गावात. आम्ही बळवंतभाऊशिवाय मतदान कोणा करणार नाही आणि आमच्या गावात दुसरीकडे येऊही नाही. विषय असा आहे, आमच्या गावातून लहानाचा मोठा झाला ना, आम्हीच त्याला मोठं करून आम्हाला खासदार बनवायचं आहे, बस आमची एवढी इच्छा आहे. आमची भगवंतान तथागताने इच्छा पूर्ण करा. आम्ही पोत्याचा भंडारा करू 14 एप्रिलला तिथं, नंतर इलेक्शन झाल्याच्या नंतर पुढच्या 14 एप्रिल, यावर्षी नाही. पण आमचा खासदार आम्हाला बळवंत भाऊच पाहिजेत, दुसरे पाहिजे. मी कुराळे मिस्त्री लेगावातून बोलतो. माझा आवाज.
काय वाटते, लोकसभा निवडणूक आहे, काय वाटते एकंदरीत चित्र?
एकंदरीत चित्र तर बा बळवंत भाऊ वानखडे बरे आहेत बाकी, कारण की दुसरे त्याच्याशिवाय माणसं पटतच नाही आम्हाला. त्याच्याच पार्टीचे माणसं आहो ना आम्ही. हो, तर आम्हाला बळवंत भाऊच पाहिजेत, बाकी अवांतर कोणी चालतच नाही.
आज आपण जे विद्यमान आमदार आहेत आणि लोकसभेचे अधिकृत उमेदवार आहे बळवंतराव वानखडे, त्यांच्या जन्मभूमीत आपण आलेलो आहोत लेहगावमध्ये. काही ह्या गावाच्या नागरिकांच्या आपण काही प्रतिक्रिया घेत आहोत. काय दादा, काय नाव आहे?
काय आपल्याला काही समजतही नाही, आपण त्याच्यात नाहीच ना, नाही समजत.
काय दादा, नाव काय?
सुभाष डोंगरजी.
काय वाटते चित्र?
तर आता सध्या तर काँग्रेसचंच आहे माहोल, बळवंत वानखडेंचा.
साधारण गावाची लोकसंख्या किती आहे?
3000.
काय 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 वाटते चित्र लोकसभेचं?
हे आमदार जे आता गुढी बोलला ते सर्व आमचं फिटच फिटच काम आहे आमच्या गावचं. बाकी काही कोणाचं कुकडं नाही का हे होत.
एकीकडे नवनीत राणा आहेत, दुसरीकडे बळवंतराव आहेत, तिसरीकडे दिनेश बुब आहेत.
ते असं कोणी आहे, पण आमच्या गावाला हे कामी चालवतो, बाकी दुसरं कोण नाही. होले हो नाही नाही करू असं काही मतलबच नाही.
काय काका, काय वाटते चित्र लोकसभेचं?
ठीक आहे, आपल्याला बळवंतरावच पाहिजे ना.
एकीकडे नवनीत राणा आहेत, दिनेश बुब आहेत.
काय करणार, आमच्या गावचा माणूस आहे, घरचंही आहे, मग घरच्याच माणसाला द्यावं लागेल ना.
एकंदरीत बळवंतराव वानखडेची राजकीय कारकिर्दी कशी होती?
चांगली होती, लहानपणापासून लहान चांगली आहे, प्रेमसंबंध चांगले आहे, चलत्या बोलत्या माणसाशी बोलते, दुःखासुखात धावते, मरण असो कसे तो आल्याशिवाय राहत नाही. बाकीचे 12-5 वर्ष येतही नाहीत लोक, पाहिती नाहीत.
आता विद्यमान खासदार होते नवनीत राणा, कधीतरी गावात येऊन पाहिलेलं आहे का?
नाही, मी त्याला पाहिलंही नाही अजून, कोणचा राणा होय की कोण होय, तर बाई होय की माणूस होय, तर ही नाही पाहिलं.
काय वाटतं काका चित्र?
बळवंत वानखडे, खासदार बळवंत वानखडे पाहिजे आम्हाला.
आज आपण लेहेगाव गावामध्ये काही जनतेच्या काही आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
काही काही महिला वर्ग आहे, काय वाटू शकते? काय काकू, काय वाटते एकंदरीत चित्र?
करते आता काय सांगू सांगू, आम्हाला आमदारच पाहिजे आमच्या गावचा.
आमदार तर पाहिजेत, पण ते आता लोकसभेत जाणार आहे.
हा, तर खासदार.
खासदार पाहिजे.
हो हो हो, खासदार म्हणजे कामच तसे आहेत बाबू. बाबू म्हण <clears throat> त्याचे खासदार, त्याचे काम असे आहेत, ते जे कोणी दवाखान्यात गेलं की पुढचं ताट लोटतात तरी त्याची सोय करतात, झोपेतून उठतात ते तरी ते दवाखान्यात जातात, त्याची सोय करतात. हं, अखीन काय करायला पाहिजे ना, करतातच ना ते, करूनच राहिलेत ना ते. आम्हाला तेच पाहिजेत, तेच खासदार पाहिजे आम्हाला. हो.
अजून काही महिला वर्ग आहे, काय काकू, काय सांगू शकता, काय वाटते चित्र एकंदरीत? एकीकडे नवनीत राणा आहे, दुसरीकडे बळवंतराव आहेत, दिनेश बुब आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत.
बळवंत आप्पाजी गावातले अध्यक्ष आहात ते, तेच पाहिजेत आम्हाला, सगळं करू शकतात ते बस.
काय काकू?
आम्हाला बळवंत वानखडेच पाहिजे, ते आमचं सगळंच काम करू शकतात आणि पुऱ्या गावाची सोय तेच करू शकतात, दुसरं कोणीच करत नाही एवढं. त्यानं सगळं केलं, एवढं केलं आमदारानं की लय केलं आमच्यासाठी. आणि हे आताही करू शकतात आमचे आमदार, पुढे हेच करतील आणि हेच कामं करतील आमचे चांगले, दुसरं कोणीच करू शकत नाही.
आज जो सह्याद्री माझा न्यूजने, जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो प्रोग्राम आपण आयोजित केलेला होता, त्या संदर्भात आज आपण काही लेगाववासियांच्या लोकसभेच्या संदर्भात काही प्रतिक्रिया आपण पाहत आहोत. आपण लेगावमध्ये काही तरुण वर्ग आहे, आपण त्या तरुण वर्गाला विचारून पाहू नेमकं त्यांच्या मनातला खासदार कोण आहे. दादा, काय वाटतं एकंदरीत जर लोकसभेचं जर चित्र पाहिलं तर काय वाटतं एकंदरीत चित्र?
चित्र सध्या म्हणजे चांगलंच झालेलं आहे. तर सध्या खासदार म्हणून तर सध्या म्हणजे आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी शांत आणि संयमी जो व्यक्तिमत्व आहे ते आहे बळवंत भाऊचं. तर आपल्यासाठी बळवंत भाऊ योग्य राहणार आहे.
आता गाव बळवंत भाऊचं आहे म्हणून नाव बळवंत भाऊ घेऊन राहिले का?
नाही नाही, असं काही नाही आहे. कारण की जर आजपर्यंत जे काही खासदार झाले आतापर्यंत, तर त्याच्या विकास कामाबद्दल म्हणा किंवा स्वभावाबद्दल म्हणा किंवा ग्राउंड लेवलवर ते बाकीचे आतापर्यंत जे आलेले आहेत ते फिरलेले नाही आहेत. हे भाऊ कसे आहेत, प्रत्येक गावोगावी जाऊन त्याच्यानंतर प्रत्येकाच्या समस्या जाणून त्याचे कामं म्हणजे कसं आहे, कामं कुठं कमी झाले असतील, कुठं जास्त झाले असतील, हा भाग चालूच राहते. पण भाऊचं कसं आहे, प्रत्येकाच्या संपर्कात राहून काम केलेले आहेत भाऊनं.
अजून काही युवा वर्ग आहे, काय सांगू शकतो?
तेच उद्या.
काय सांगू शकतो?
या खासदारकीला आम्हाला सामान्य माणूस पाहिजे, सामान्य माणूस म्हणजे खासदार पाहिजे होता. त्याकरिता योग्य उमेदवार म्हणजे बळवंत वानखडे आम्हाला भेटलेले आहे आणि ते निवडून पण येणार आहेत. आणि त्यांची विकास कामे चांगली आहेत सगळ्या गावाचं. असं नाही की आपल्या गावचा बा खासदार आहे, आपल्या गावाचा आमदार आहे म्हणून निवडून आला पाहिजे, माणूस आहे आपल्या गावाचा म्हणून निवडून आला पाहिजे, असं काहीच नाही आहे. आम्हाला सामान्य माणूस असा सामान्य खासदार पाहिजे होता आणि त्याकरिता योग्य उमेदवारी बळवंत वानखडेच आहे. हे खासदारकीला निवडून येणार आहेत.
काय वाटते दादा?
मी नाही बोलत.
बोलतो.
काय वाटतंय?
काय वाटते म्हणजे आजपर्यंत गावचे आमदार होते पण काहीच हे प्रगती काहीच नाही. लेगावची प्रगती काहीच नाही. आज गावचे रोड पहा तुम्ही, काहीच नाही. आणि खासदारकीसाठी काय म्हणता?
तरी कोण मग इच्छुक खासदार कोण राहील? एका इकडे नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे, दिनेश बुबा आणि आनंदराज आंबेडकर आहेत.
जो जास्त चांगले कामं करन तो आले पाहिजे, पण गावची प्रगती काहीच नाही. आमदाराचं गाव आहे, रोड पाहून घेतला तुम्ही, तुम्ही आले स्वतः, काय प्रगती आहे तुम्ही पाहिली काय? तुम्ही बघितली असं काय आहे प्रगती? काहीच नाही. गावचे आमदार आहेत पण प्रगती काहीच नाही, तुम्ही पाहू शकता.
आणखी काही नागरिक आहे आपल्यासोबत, काय वाटते एकंदरीत चित्र, काय वाटते?
इथं काय आता नवनीत राणा आली पाहिजे. आपलं तेच मत आहे, भाजप. आपल्याला दुसरं कोणताच पक्ष नाही, भाजप, विषय संपला.
आता नवनीतताई राणा जेव्हा खासदार होते तर कधीतरी गावाला चक्कर मारलेला आहे का?
बापा आताच झाले, एखादा रोड टाकून दिला देईन आताच. कामं चालू जातात. नवनीत राणा त्याचे लय कामं, दोघंही नवरा बायकोचे लय कामात त्याचे पुऱ्या जिल्ह्यातच. बाकी काय?
अनेक असे काही युवा वर्ग होत आपल्यासोबत, लेहगावचा युवा वर्ग होता, आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करून पाहिलेली आहे. कोणाचं मत बळवंतराव वानखडे आलं, कोणाचं मत नवनीत राणा आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. महाविकास आघाडीतर्फे बळवंतराव वानखडे आहे, BJPकडून नवनीत राणा आहेत, प्रहारमधून दिनेश बुबा आहे, आनंदराज आंबेडकर आहेत. काय वाटतं कोण योग्य उमेदवार राहील आपल्या जिल्ह्याचा?
सध्या तरी नवनीत राणाच योग्य राहतील.
गाव बळवंत भाऊचा आणि नवनीत राणाची आवड.
कसं आहे, विकासात्मक कामं जो करेल तो योग्य उमेदवार राहील. जो माणूस गावाचाच विकास नाही करू शकला तर तालुक्याचा नाही करू शकला, जिल्ह्याचा कुठून करेल?
काय काय कामं खासदारांनी केलेले आपल्या गावामध्ये?
आमच्या गावात सर्वात महत्त्वाचं तर <clears throat> शहीद देवरावजी म्हात्रे हे शहीद होईन कमीत कमी 30 ते 40 वर्ष झाले, <clears throat> पण त्यांचं स्मारक म्हणून किंवा गेट म्हणून काहीच दिलं नाही. पण आम्ही एकच वेळ ताईजवळ गेलो, त्यांनी लगेच आम्हाला शहीद देवरावजी म्हात्रे यांचं स्मारक स्मृतिद्वारचा निधी दिला. त्याच्यानंतर 10 लाख रुपयाचा रोड दिला आणि त्याच्यासोबतच 6.5 कोटी रुपयाचा पूल प्लस बंधारा, म्हणजे जो शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न होता तो ताईंनी सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न सोडलाच तो, म्हणजे एकूण 11.5 कोटी रुपयाचा निधी या लेगावातच दिला आणि त्याच्यासोबत पेटी ते लेगाव हा रस्ता पण सँक्शन केलेला आहे.
जे लोकसभा संदर्भातला आपण जो चर्चा महाचर्चाचा जे लोकसभा सह्याद्री माझा व वराड माझा न्यूजने जो माझा जिल्हा माझा खासदार जो आपण प्रोग्राम आपण राबवलेला आहे, त्या संदर्भात आपण लेगावमध्ये होतो. काही युवक वर्ग आपल्यासोबत आहे. काय वाटते एकंदरीत चित्र काय दिसते?
तसं तर BJPचं जे धोरण आहे शेतकऱ्याविरोधात ते एकदम चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांना जे निवडून दिलं होतं, जो भ्रष्टाचार मुक्त करणार होते, त्यांनी जे असं आश्वासन दिलं होतं त्यात ते कुठंतरी कमी पडत आहेत. म्हणजे जे विरोधी पक्ष ते जे होते, जे भ्रष्टाचारी होते, त्यांनी त्यांना त्यांच्या पक्षात घेतलं. परंतु जर एकंदरीत जर पाहिलं आपण तर आपलं जे आधी जे पर कॅपिटा इन्कम होतं ते फक्त 48,000 रुपये पर व्यक्ती, म्हणजे एक कॅन्डिडेटला फक्त 48,000 रुपयेच इन्कम होतं. आता आपण पाहतो की ते इन्कम जवळपास 1.75 लाख रुपयापर्यंत पर कॅन्डिडेट असं वाढलेलं आहे. तर फक्त 10 वर्षात जर एवढं जर इन्कम वाढू शकते तर येणाऱ्या जर आपण जर पुढची जर टर्म जर त्यांना जर दिली तर आणखी ही ग्रोथ वाढू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतदान हे BJPच्या उमेदवारालाच करा. आणि मेन म्हणजे आपल्या गावचे जे
शेतकरीच्या विरोधात BJP आहे म्हणतात आणि डबल तुम्ही ते मतदान BJPच्या उमेदवारालाच करा म्हणता.
तर सर्व गोष्टी ह्या जे MSP जे आहे ते आहे की नाही, आधी A2 त्या ग्रेड असतात कधी त्या
तरी सरकार कोणाचं योग्य राहील, काँग्रेस की BJP?
BJPचंच योग्य राहील. कारण की आज जे या EDच्या केसेस पडलेल्या आहे, ज्या पळून राहिल्या त्या कोणाच्या याच्यावर पळून राहिल्या, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावरच पळून राहिल्या ना. यांनी जर केलाच नसता तर कायले पडल्या असत्या.
एकंदरीत शेतकरी वर्ग BJPवर नाराज दिसत आहे.
ते आता सर्वच गोष्टी सॅटिस्फाय करू नाही शकत कोणी. फक्त सरकारने ह्या ज्या आहेत ज्या आणखी काही शेतकऱ्यासाठी मदत करू शकते का हे पाहायला पाहिजे. म्हणजे कसं की जे एकंदरीत जे उत्पन्न आपलं वाढून राहिलं.
काय तुला चित्र वाटतं, कोण तुला खासदार वाटते योग्य?
योग्य खासदार म्हणजे आमदार बळवंतभाऊ वानखडे. आणि ते म्हणजे तळागाळातला, म्हणजे आपल्या जनतेची नाळ असलेला एक माणूस आहे तो. आणि त्यानंतर आपले त्यांचे कामं सांगतात आणि ते खासदार होणार हे मला 100% एक खात्री आहे.
आज गावाचा जो यूथ आहे हा यूथ पण बळवंतरावसोबत असल्याचं आपल्याला माहीत पडत आहे. महाविकास आघाडीतर्फे बळवंतराव वानखडे आहे, BJPकडून नवनीत राणा आहेत, प्रहारमधून दिनेश बुबा आहे, आनंदराज आंबेडकर आहेत. काय वाटतं कोण योग्य उमेदवार राहील आपल्या जिल्ह्याचा?
सध्या तरी नवनीत राणाच योग्य राहतील.
गाव बळवंत भाऊचा आणि नवनीत राणाची आवड
कसं आहे, विकासात्मक कामं जो करेल तो योग्य उमेदवार राहील. जो माणूस गावाचाच विकास नाही करू शकला तर तालुक्याचा नाही करू शकला, जिल्ह्याचा कुठून करेल?
काय काय कामं खासदारांनी केलेले आपल्या गावामध्ये?
आमच्या गावात सर्वात महत्त्वाचं तर <clears throat> शहीद देवरावजी म्हात्रे हे शहीद होईन कमीत कमी 30 ते 40 वर्ष झाले, <clears throat> पण त्यांचं स्मारक म्हणून किंवा गेट म्हणून काहीच दिलं नाही. पण आम्ही एकच वेळ ताईजवळ गेलो, त्यांनी लगेच आम्हाला शहीद देवरावजी म्हात्रे यांचं स्मारक स्मृतिद्वारचा निधी दिला. त्याच्यानंतर 10 लाख रुपयाचा रोड दिला आणि त्याच्यासोबतच 6.5 कोटी रुपयाचा पूल प्लस बंधारा, म्हणजे जो शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न होता तो ताईंनी सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न सोडलाच तो, म्हणजे एकूण 11.5 कोटी रुपयाचा निधी या लेगावातच दिला आणि त्याच्यासोबत पेटी ते लेगाव हा रस्ता पण सँक्शन केलेला आहे.
लोकसभा निवडणूक सुरू आहे,
चालू आहे.
कोण वाटेन इच्छुक उमेदवार?
बळवंत भाऊ आमदार, बळवंत पाहिजे आम्हाला, काँग्रेसची सीट पाहिजे आम्हाला.
तुम्ही काँग्रेसचे आहे का?
नाही, आम्ही काँग्रेसचे जरी नाही आहे पण आम्हाला सीट काँग्रेसची पाहिजे, कारण आमच्या इथं काँग्रेसचे कामं जास्त केलेले आहे.
आता एकंदरीत एकंदरीत आता आम्ही एक दोन प्रतिक्रिया पाहिला, पण जनता काही गावातली आमदारांवर नाराज होती.
आमदारांना आमच्या इथे भरपूर कामं केलेले आहेत. नाही, नाराज नाही आहे.
नवनीत राणा त्यांनी पसंतीचा उमेदवार दाखवला.
ते कामून आमदार नाराज आहे कारण ते नवनीत राणाचे आहेत, जे आहे जे तुम्ही बोलले ते नवनीत राणाचे आहेत म्हणून. राणानं आमच्या इथे काहीच काम नाही केलं. नवनीत राणा फक्त 4 वर्षापासून ते आमच्या गावात एकच झाली झालं, बिस्किट देऊन चालली गेली. कोणी कामाला म्हणजे त्यानं हो म्हटलं पण काम नाही केलं असं कोणतंच. आमदाराचे ते भरपूर काम आहेत, त्याच्यामुळे आम्हाला BJP सोडून बाकी सगळं सरकार पाहिजे, BJPच नाही पाहिजे आम्हाला बस. आणि खास करून तर ते रवी राणा पाहिजेच नाही, विशेष कला त्याच्यावाला नौटंकी बाई आहे, ते काहीच कामाची गोष्ट नाही त्याच्यावाली.
मित्रांनो, जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो एक प्रोग्राम आपण राबवलेला होता, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आपण गावखेडे नेते, राजकीय पुढारी व राजकीय कार्यकर्ते व सामान्य नागरिक आपण यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जोडून राहा Sahyadri Maza News व वऱ्हाड माझा न्यूजकरिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, लेहेगाव.